नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live One हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्याच्या न्यायव्यवस्थेच्या इतिहासात सुवर्णपान कोरणारा महत्त्वाचा टप्पा वडगाव मावळ येथे नोंदवला गेला. जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालय वडगाव मावळ येथे न्यायमूर्ती, वरिष्ठ वकील आणि बार असोसिएशन यांची संयुक्त बैठक आमदार सुनील शंकरराव शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत नागरिकांच्या न्याय प्रवेशासाठी दीर्घकाळापासूनची उणीव भासत असलेल्या भव्य न्यायालयीन वस्तू उभारणीचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. कृषी विभागाच्या जागेवर उभारण्यात येणारी ही इमारत पुढील पन्नास वर्षांचा विचार करून आधुनिक आणि अत्याधुनिक सुविधांसह बांधली जाणार आहे. या भव्य इमारतीमुळे वडगाव मावळ आणि परिसरातील नागरिकांना त्वरित, सुलभ आणि पारदर्शक न्याय मिळवण्याचा मार्ग सुकर होणार आहे. विशेषतः ग्रामीण आणि दुर्बल घटकांनाही न्याय मिळवण्यात आत्मविश्वास निर्माण होईल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. न्यायालयीन कामकाजात कार्यक्षमता वाढवणे, वकिलांना योग्य सुविधा उपलब्ध करणे आणि सर्वसामान्यांना न्यायालयीन वातावरणात सहज प्रवेश मिळावा हा या प्रकल्पामागील मुख्य उद्देश असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या बैठकीस न्यायमूर्ती Shri D K Anbhule, Shri R V Huddar, Shri S B Kale, Shri S S Deshmukh, Shri S G Dubale, Shri A M Vibhute, Shri S P Jadhav, Shri V R Doiphode, Shri S A Mali, Shri K A Deshpande तसेच ज्येष्ठ वकील आणि वडगाव मावळ बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापराव शेलार, लीगल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीमती रंजनाताई भोसले यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. मावळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासोबत सामाजिक न्याय प्रणाली सक्षम करण्यासाठी आमदार सुनील शेळके सतत प्रयत्नशील आहेत. न्यायालयीन इमारतीच्या उभारणीचा निर्णय हा त्यांच्या दूरदृष्टीचा आणि समाजाप्रती असलेल्या बांधिलकीचा ठोस पुरावा ठरतो. त्यांच्या पुढाकारामुळे न्यायालयीन कामकाजासाठी आवश्यक निधी, सुविधा आणि नियोजन योग्य पद्धतीने पार पडेल अशी खात्री यावेळी व्यक्त करण्यात आली. या निमित्ताने वडगाव मावळ न्यायालयाला भविष्यातील न्यायनगरी बनवण्याचा मार्ग खुला झाला आहे. या बैठकीत घेतलेला निर्णय मावळ तालुक्याच्या न्यायनगरीसाठीच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यासाठी ऐतिहासिक दूरगामी परिणाम घडवणारा ठरणार आहे. न्यायाच्या दारी प्रत्येक नागरिक सहज पोहोचेल अशी नवी दृष्टी या उपक्रमातून साकार होणार आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live One News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.